सुरू असलेला हा एक दिवसीय कीर्तन महोत्सव आहे. किम निमित्तानं समस्त आटोळे परिवाराने ही कीर्तन सेवा या ठिकाणी आयोजित केलेली आहे, नियोजित केलेली आहे. हे बसलेल्यापैकी तुम्हा सर्वांना जरी ज्ञात असलं, जरी माहिती असलं, तरी सुद्धा सांगणं वक्त्याचं एक आद्य कर्तव्य या न्यायानं. आज बरोबर एक वर्ष पूर्ण झाली या संपूर्ण आटोळे परिवाराच्या घरातून एक बाप नावाचा व्यक्ती कायमचा अनंतामध्ये विलीन झाला. कैलासवासी म्हणा, वैकुंठवासी म्हणा, आदरणीय प्रातस्मरणीय जगन्नाथ अण्णा आटोळे, प्रेमाने सगळे आबा म्हणायचे. आणि आदरणीय आबांचं जाणं झालं गेल्या वर्षी, बरोबर आजच्याच दिवशी. आणि या समस्त आटोळे परिवारातून कधीही भरून न निघणारी पोकळी तयार झाली. या संपूर्ण परिवाराचा आधार निघून गेला. आदरणीय आबांच्या पश्चात त्यांचा संपूर्ण परिवार, त्यामध्ये त्यांचे तीन चिरंजीव, त्यामध्ये महादेवदादा जगन्नाथ आटोळे असतील, त्याचबरोबर रामदास दादा असतील, किसनाथ दादा असतील, त्याचबरोबर त्यांची एक कन्या सौभाग्यवती दुर्गाताई दत्तात्रय गावडे, त्याचबरोबर त्यांच्या दोन पत्नी श्रीमती जनाबाई जगन्नाथ आटोळे आणि श्रीमती रंजना जगन्नाथ आटोळे, त्याचबरोबर त्यांच्या तीन सुना, त्यामध्ये अर्चनाताई असतील, सुषमाताई असतील आणि रुक्मिणीताई असतील. असा हा संपूर्ण आटोळे परिवार आणि या आटोळे परिवाराच्या नियोजनातून माझ्यापर्यंत आलेली ही संकीर्तनाची सेवा आहे. ज्यांच्या नियोजनातून इथे कीर्तन करण्याचा योग माझ्या पदरी मिळाला, ते आपल्याच गावचं पारमार्थिक भूषण आदरणीय आपले आप्पा, फौजी आप्पा. आप्पांचा मला फोन आला आणि आप्पांच्या नियोजनातून इथं कीर्तन सेवा करण्याचा योग माझ्या पदरी मिळाला. मी भाग्यवान समजतो, कारण बाहेर गावामध्ये जाऊन कीर्तन करण्याचा वेगळा आनंद असतो आणि आपल्या जन्मभूमीमध्ये कीर्तन करण्याचा हा काही वेगळाच आनंद असतो. या जन्मभूमीमध्ये, आपल्या कर्मभूमीमध्ये आपलं कीर्तन या परिवारानं आयोजित केलं, याचा वेगळा आनंद अंतकरणात ठेवून या पवित्र कीर्तनाकरता आणि या पवित्र कीर्तनाच्या चिंतनाकरता निवडलेला अभंग शांती ब्रह्मनाथ महाराजांचा अभंग कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला आहे. तुम्ही आजपर्यंत तुकोबारायाचे अभंग ऐकले असतील कीर्तनाला, तुम्ही आजपर्यंत ज्ञानोबरायांचे अभंग ऐकले असतील, तुम्ही आजपर्यंत नामदेवरायाचे अभंग ऐकले असतील, पण शांती ब्रह्मनाथ महाराजांचा सुद्धा एक अभंग आजच्या चिंतनाला जो निवडला आहे, या प्रस्तुत अभंगामध्ये शांती ब्रह्मनाथ महाराज पक्षाप्रमाणे आपल्याला जीवन जगायला सांगतात. नव्हे नव्हे, मृत्यू लोकामध्ये जन्माला आल्यानंतर माणसाला सगळ्यात जास्त भीती आहे कशाची? हा, हे तुमचं पाठ झालंय. तुम्ही एवढी वर्ष श्राद्धाची कीर्तन ऐकले, तुमचं बुवा काय सांगणार आहे तुम्हाला आधीच माहिती आहे बाबा, पण तरी सुद्धा सांगून जातो. या मृत्यू लोकात माणूस सगळ्यात जास्त घाबरतो गरिबीला नाही. माणूस गरिबीला घाबरत नाही, माणूस दारिद्र्याला घाबरत नाही आप्पा, पण माणूस सगळ्यात जास्त घाबरतो कशाला?
मरणाला. पण नाथ बाबा सांगतात, या मरणाच्या तावडीतून सुटत असताना, बाहेर पडत असताना संतांनी मरण हा सुद्धा एक सोहळा सांगितला. काय आहे मरण? ह्या काय आहे? आपण आजपर्यंत जन्माचा सोहळा ऐकला. जन्म झाला की सगळ्याला आनंद होतो, तो एक प्रकारचा सोहळा आहे. जन्माचा सोहळा माहिती आहे, त्याच्यामध्ये एक सोहळा येतो, कोणता?
लग्न सोहळा.
हा, कोणतरी म्हटलं लग्नाचा. आता ते प्रत्येकाच्याच वाट्याला येतो असं नाही बरं का गणेश महाराज, म्हणजे काय कायच्या वाट्याला येतही नाही, तो भाग वेगळा आहे, पण तो सोहळा आपल्याला पाहायचा नाही. पण जन्माला आल्यानंतर माणसानं दोन सोहळे लक्षात ठेवायचे, एक जन्माचा सोहळा आणि दुसरा मरणाचा सोहळा. नाथ बाबा सांगतात, या मरणाचा सोहळा माझ्या संतांनी साजरा केला, तो आपण नाही. आपण मरणाचा सोहळा नाही, आपण मरणाचं दुःख मानतो, मरणाच्या बाबतीत आपण खेद मानतो. पण नाथ महाराज सांगतात तो मरणाचा सोहळा, म्हणून तर संत म्हणतात, मरणाही आधी राहिलो मरणी, मरणाही आधी राहिलो मरणी, मरणाही आधी राहिलो. काय संतांची वचनं, काय संतांची प्रमाण आहे. मरणाच्या किंवा मरण माझे मरण संतांची भाषा आहे. मग नाथ बाबा उत्तर देत असताना या प्रस्तुत अभंगामध्ये दोन दृष्टांत दिले आपला. पहिला दृष्टांत दिला पक्षाचा आणि दुसरा दृष्टांत दिला वाटसरू. वाटसरू म्हणजे वस्तीकर. या वस्तीकराचा एक दृष्टांत दिला. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतवणीया राहती. भला मोठा पक्षाचा थवा आकाशामध्ये उडत चालला असेल, या दिशेहून त्या दिशेकडे निघाला असेल आणि एखाद्या शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये म्हणा किंवा आपल्या दारामध्ये धान्य वाळत घातला असेल आणि जर त्या पक्षाच्या थव्यानं जर तो धान्याचा घातलेला तो पसारा, तो धान्य वाळत घातलेला जर त्या पक्षांनी पाहिलं तर ते पक्षी काय करतात? त्या धान्य खाण्याकरता त्या पक्षा धान्याच्या दिशेनं ते पक्षी येतात. पण असं कधी बघायला मिळालं का आपल्याला? एखादा पक्षी आला आणि दिवसभर तिथंच खात बसला, असं कधी बघायला मिळालं? महिला मंडळ, मिळालं का बघायला? का त्या पक्षाकडनं एक गुणधर्म घेण्यासारखा आहे आप्पा. कोणता गुणधर्म घेण्यासारखा आहे? पक्षी नावाची जात अशी आहे, त्या पक्षाचं पोट भरलं की ती पक्षी जास्त वेळ तिथं थांबत नाही. पोट भरलं की तो आपल्या दिशेनं निघून जातो. नाथ महाराज सांगतात, माणसानं सुद्धा तसंच आयुष्य जगावं. आपलं इहलोकातलं या मृत्यू लोकातलं आपलं काम झालं की माणसानं आपापल्या मार्गानं, मार्ग लक्षात आला ना? मार्ग कुठला?
आ तुम्हाला कळतंय का माझं कीर्तन कळत? असं उगाच माझ्याकडे रागानं बघू नका. तुमचं माझं काय वैर नाही, काय बांधाला बांध नाही, मी काय गावातलाच बुवा आहे, असं काय बाहेर आणलं नाही किंवा चोरी बिरी करून आलो नाही. तुम्ही असं फ्रेश मनानं बसा. एक तास कीर्तन करायचं, बरोबर 12 वाजून 5 मिनिटांना आपल्याला पुष्पांजली समर्पण करायची. जास्तीचा वेळ तुमचा घेणार नाही. ज्याप्रमाणे पक्षाचा मार्ग ठरलेला आहे तसा तुमचा माझा सुद्धा या मृत्यू लोकात आल्यावर मार्ग ठरलेला आहे. जन्म आहे त्या अर्थी नंतरची गोष्ट ते म्हणजे आपलं मरण आहे. या मृत्यू लोकात आल्यानंतर ताती देवा पदाचा आवाज स्वर्गीचे मी तुम्हाला हे सांगत होतो, ज्या अर्थी जन्म आहे त्या अर्थी नक्की मरण आहे. म्हणल्या म्हणजे जन्म आले बाळ त्याची वाट पाहे काळ. मग जन्म ज्या अर्थी आहे त्या अर्थी जन्माचा सोहळा आपण सगळे आनंदानं संपन्न करतो. माणसानं जीवन असं जगावं, आपण गेल्यानंतर आपल्या चांगल्या कामाचं पावती पाठीमागं राहिल्यानंतर आपल्या मृत्यूचा सोहळा देखील साजरा केला जातो. नाथ महाराज सांगतात, पक्षाचं पोट भरलं की पक्षी आपल्या दिशेनं जातो, तैसे असावे संसारी. नाथ महाराजांनी हे उत्तर दिलं, आधी दृष्टांत दिला आणि मग नाथ महाराज सांगतात कसं राहा संसारामध्ये जीवन जगत असताना राहा कसं, तैसे असावे संसारी जोवरी प्राचनाची तोरी. यावर पटलं नाही म्हणून नाथ महाराजांनी अजून एक दृष्टांत तुमच्या माझ्या पुढे व्यक्त केला, तो म्हणजे दृष्टांत ऐका. वस्ती कर वस्ती आला प्रातकाली उठून गेला. वस्ती करो वस्ती आला. दुपारच्या वेळेला थकलेला एखादा प्रवासी इथून जर शिंगणापूरला निघाला, फलटण दिशेहून चालत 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 4 वाजता जर मिरढे गावापर्यंत पोहोचला आणि तिथून पुढे त्याच्या लक्षात आलं, आपण शिंगणापूर पर्यंत तर काय जाऊ शकत, राहिलेल्या वेळामध्ये म्हणजे दिवस मावळेपर्यंत आपण शिंगणापूरला जाऊ शकत नाही, तो वस्तीकर असाच रस्त्याच्या कडेला घर दिसलं आणि या घरामध्ये येऊन जर तो वास्तव्या करता राहिला तर तो वस्तीकर त्या दिवशीची रात्र त्या परिवारामध्ये आनंदामध्ये घालवतो. पण ऐका, कितीही चांगलं जेवण करू द्या परिवारानं, त्याच्याकरता सुंदर जेवण आहे, सुंदर सुंदरपैकी त्याची झोपण्याची सोय केली, पण लई सुंदर जेवण केलं म्हणून दुसऱ्या दिवशी सुद्धा तो वाटसरू तिथं राहतो का? राहतो का? का का राहत नाही? पुढचा मार्ग त्याला गाठायचा. सांगू तुम्हाला, वस्तीकर जो ज्याप्रमाणे वस्तीवर येतो तेवढ्या पुरता राहतो. आनंदानं गप्पा मारल्या, रात्रभर गप्प्यामध्ये वेळ निघून गेला, पण सकाळ झाली आणि त्याच्या लक्षात आलं, आपलं ध्येय हे नाही, आपलं ध्येय ते आहे. माणसानं सुद्धा तैसे असावे, वस्तीकरासारखं माणसानं आयुष्य जगावं. आपल्या मार्गानं पुढे आपल्याला चालायचं आहे. नाथ महाराज शरण जाऊन सांगतात, शरण आहे का जनार्दन ऐसे असता भय कवन, तैसे असावे संसारी जवरी प्राचनाची दोरी. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा सरळ अर्थ अगदी थोडक्या वेळामध्ये तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. उरलेल्या एक तासामध्ये आपल्याला अभंगाचं निरूपण करायचं आणि बरोबर 12 वाजून 5 मिनिटांना या ठिकाणी आबांच्या चरणावरती पुष्पांजली समर्पण करायचे. आबांचं जीवनच असं होतं. एक सांगू तुम्हाला, माणसाचं जीवन असं असावं, आपण गेल्यानंतर आपलं नाव पाठीमागं निघावं. जेव्हा म्हणजे आम्ही लहान असल्यापासून आबांना पाहतो, जेव्हा म्हणजे अगदी आपल्या गावात पारायण बसलो किंवा इतर वेळेस जेव्हा कधी आबा ज्यावेळेस गावापर्यंत यायचे, रोज मारुतरायाचं दर्शन घेतल्याशिवाय आबांचं पुढचं कार्य चालू नसायचं. आबा थकले, एकदा त्यांचं वाटचाल चालीचं म्हणजे पायाला चालणं येणं बंद झालं, तेव्हापासून आबांचं येणं गावामध्ये बंद झालं. नाही तर रोज आबा त्या मारुतीच्या दर्शनाला यायचे. ज्ञानेश्वरीचं पारायण झालं तर आबांना वाचता येत नव्हतं. आप्पा मी साक्षर आहे त्या गोष्टीचा. ज्ञानेश्वरी आबांच्या पुढे असायची आणि आबा त्याच्यावरती बोट फिरवायची, नाही का वाचायला येणार, पण एक तरी ओवी अनुभवावी. ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ एवढा पवित्र आहे, लई दिलं आपल्याला संतांनी. विश्वमौली ज्ञानोबरायांनी हरिपाठासारखा ग्रंथ तुमच्या माझ्या पुढे दिला. विश्वमौली ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ आपल्या करता दिला. या ग्रंथाच्या साह्यानं माणसाला जीवनाचा उद्धार करता येतो. या ग्रंथाच्या साह्यानं माणसाला आयुष्यामध्ये चांगलं काय वाईट काय याची गणना आपल्या आयुष्यामध्ये करता येते. आबांच्या आयुष्यामध्ये मी तर अभंग निवडणार होतो, यासाठी केला होता अट्टहास, पण मला काल कळालं, काल एक जिथं आपल्या गावड्यांच्या इथं ते महाराजांनी याचसाठी केला होता अट्टहास, अभंग घेतला होता. म्हटलं तोच जर अभंग आज घेतला तर परत ते डबल पुनरावृत्ती होईल. आबांच्या करता याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. अशा अशा म्हणजे आबांसारख्या महात्म्यांचं पुण्यस्मरण करण्याचा योगायोग जास्त काळात येत नाही. कुठं कुठं योग येतो, कोण दारू पिऊन मेलं, कोण ऍक्सिडेंट झाला, त्याचं वर्ष श्राद्ध करा. आता दारू पिऊन जेव्हा मेला त्याचं वर्ष श्राद्ध कसं घालायचं मला सांग, म्हणजे काय सांगावं बुवानं त्याच्याबद्दल, जो गेलाय त्याच्याबद्दल काय महाराजांना काय सांगावं बाबा. पण ज्यानं आयुष्यभर गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे, भगवंताचं स्मरण आहे, देव कायम स्मरणामध्ये ठेवला, अशा व्यक्तीचं जर पुण्यस्मरण करण्याचं भाग्य मिळत असेल ते खरंच परम भाग्य मानावं लागेल. म्हणून या आबांचं जगणं असं होतं, या परिवाराकरता ते अनमोल असणारं जगणं होतं. हे सगळं ऐश्वर्य साम्राज्य आबांनी उभा केलं या परिवाराकरता. जास्त काही कमवलं असेल नसेल मला काही माहित नाही, पण आबांनी एक या दोन तीन मुलांना एक गोष्ट मात्र कायमच्या आठवणामध्ये ठेवली, कायमचे शिकून गेले आबा या तीनही मुलांना, जगा तुम्ही जीवन फक्त एक करा, समाजामध्ये चालत निघाला तर चार माणसं तुमच्या सोबत चालली पाहिजे. तुम्ही निघाला चालत, तुम्हाला पाहिल्याबरोबर दोघा जणांनी का होईना पण तुम्हाला हात जोडून रामराम घातला पाहिजे. एवढं चांगलं आयुष्य जगण्याकरता जो संदेश आबा या परिवाराकरता देऊन गेले. सांगू तुम्हाला, गेलेल्या व्यक्तीची किंमत असेपर्यंत नाही कळत, एकदा तो व्यक्ती आपल्यातून निघून गेल्यानंतर त्या व्यक्तीची किंमत आपल्याला कळते. सांगू, आजही काही महात्मे असे होऊन गेले जे निघून गेले तरी त्यांचं नाव आजही समाज पाठीमागे घेतो. छत्रपती शिवरायाचं नाव आजही पाठीमागे निघतो, श्री विश्व माऊली ज्ञानोबरायांचं नाव आजही पाठीमागे निघतो, जगद्गुरु श्री तुकोबरायाचं नाव आजही पाठीमागे निघतं. त्याला कारण आहे
राहिला त्या कीर्ती जगामाझी,
वा वा तुषार दादा,
राहिला त्या कीर्ती जगामाझी,
राहिला त्या कीर्ती जगामाझी, राहिला त्या कीर्ती जगामाझी.
दिगंबर ईश्वर विभूती, दिगंबर ईश्वर विभूती, राहिला त्या कीर्ती
गेले दिगंबर.